सकाळी 7ची वेळ. गोपाळराव म्हणजे अण्णांना जोरात प्रेशर आलं होतं. पण घरात मुलाची, नातवाची आवरायची लगबग होती. खरंच होतं ते. डोंबिवलीला 1 BHK block, तोसुद्धा चाळीतली खोली विकून घेतलेला. अण्णा मीरा रोडला एका प्रायव्हेट कंपनीत कामाला होते. रोज सकाळी 6:30ला घर सोडायचे. ओव्हरटाईम करून रात्री उशिरापर्यंत घरी यायचे. आत्ताशा 2 महिने झालेले अण्णांना रिटायर होऊन. पहिली पहिली ही हक्काची सुट्टी बरी वाटली त्यांना. थोडे दिवस गावी जाऊन आले. पण तिथेही मोठा भाऊ नोटांची पुडकी मागू लागला. पहिल्यासारखं आदराने बोलेनासा झाला. शेवटी अण्णा आठवडाभर राहून पत्नीसोबत माघारी आले. घरी आल्यावर शशांकच्या म्हणजे त्यांच्या मुलाच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतंच. राहणार होतात ना? इतक्या लवकर कसे परतलात? काही वाक्य चेहऱ्यावर वाचता येतात, त्यासाठी शब्दांची आवश्यकता नसते. आणि अशी वाक्ये आपल्या पोटच्या मुलाच्या चेहऱ्यावर पेरलेली पाहणे याहून क्लेशदायी काही नाही. आणायची कुठून प्रत्येकाला द्यायला नोटांची पुडकी? अरे मी काय टाकसाळीत होतो का? अण्णा स्वतःशीच बोलले व कुशीवर वळून निजले. पण त्यांना आता झोपेना. ते गेलेच तडक टॉयलेटमध्ये. इकडे शशांकलाही प्रेशर आलं. अण्णा 10 मिनिटं झाली तरी बाहेर पडेनात. शशांक तिथल्या तिथे येरझाऱ्या घालू लागला. टॉयलेटचं दार ठोकवू लागला. शेवटी एकदाचे अण्णा बाहेर आले. आताशा अर्ध्याअधिक दंताचे ठाणे उठल्याने अण्णांना अन्न नीट पचत नव्हते. त्यामुळे त्यांना नीट मोशन होत नव्हते. बराच वेळ बसून राहावे लागे. त्यांचे पायही वळून येत. अण्णा बाहेर येताच शशांक आत पळाला. पोट मोकळं करून बाहेर आला व पेपर वाचायला घेणार तर अण्णा पेपर वाचत बसलेले. शशांकला रागच आला. शशांक अण्णांच्या अंगावर खेकसलाच. काय हे अण्णा, सकाळी सकाळी कशाला उठता? टॉयलेट अडवून ठेवता. आता पेपर घेऊन बसलात. मी ऑफिसला गेल्यावर करा की तुमचं काम निवांत. माझ्या वेळेला कशाला खोळंबा करता? आता माझी 8:14ची डोंबिवली लोकल चुकली. पुढच्या गाड्यात पाय ठेवायलाही जागा नसते. तुम्हाला कसं समजत नाही? हो रे बाळा, मी कुठे ऑफिसला गेलोच नाही कधी. आता कसं कळणार? अण्णा म्हणाले. काय ती तुमची नोकरी अण्णा. कुठेतरी चांगले नोकरीला असला असतात तर आता रिटायरमेंटनंतर भरघोस पेन्शन मिळाली असती. PF, gratuity मिळाली असती. 2 BHK घेता आला असता आपल्याला. टॉयलेटचा असा प्रॉब्लेम आला नसता. माझ्या मित्राचे बाबा बघा, गेल्या वर्षी रिटायर झालेत. त्यांनी लेकाला 2 BHK घेऊन दिला. शिवाय कर्जतला फार्महाऊस घेतले. एक होंडा सिटी घेतली. बढाया मारत होता लेकाचा. अण्णा, तुम्ही काय केलंत हो माझ्यासाठी? अण्णांचे डोळे पाण्याने डबडबले. मोठ्या कष्टाने त्यांनी आसवांना बांध घातला व हॉलच्या खिडकीशेजारी असणाऱ्या त्यांच्या पलंगावर जाऊन खिडकीत पाहात बसले. त्यांना तसं पाहून आभाळही भरून आलं. मयुरीने म्हणजेच अण्णाच्या सुनेने चहा आणून दिला. तो कसातरी गळ्याखाली उतरवला त्यांनी.
अण्णांची सौ ललिता देवळातून आली. ललिता रोज पहाटे स्नान उरकून महालक्ष्मीच्या देवळात जायची. देवीला स्नान घालणं, साडीचोळी नेसवणं, आरती करणं हे सारं ती भक्तिभावाने करायची. अण्णा रिटायर झाले म्हणून तिने तिच्या नित्यक्रमात बदल केला नव्हता. घरी आल्यावर अण्णांचा मूड पाहताच तिच्या लक्षात आलं की काहीतरी बिनसलंय. अण्णांनी ललिताकडे आपलं मन मोकळं केलं तेव्हा नकळत त्यांच्या डोळ्यातून दोन मोती टिपकले. ते पाहून मयुरीला गलबलून आलं. मयुरीला वडील नव्हते, पण सासरी आल्यापासून अण्णांनी तिची ही पोकळी त्यांच्या वात्सल्याने भरून काढली होती. संध्याकाळी मयुरी, शशांक व छोटा शार्दूल फिरायला गेले. शशांक शार्दूलसोबत फुटबॉल खेळला. शार्दूल मग मातीत खेळू लागला तसा शशांक मयुरी शेजारी येऊन बसला. मयुरीने शशांकजवळ सकाळचा विषय काढला. ती म्हणाली, शशांक, तू लग्न झालं तेव्हा मला अण्णांबद्दल किती चांगलं सांगितलं होतंस. अण्णा स्वतः जुने कपडे वापरायचे, पण तुझ्या साऱ्या हौशी पुरवायचे. तुला खेळण्यातल्या गाड्या फार आवडायच्या. अण्णा तुला दर महिन्याला नवीन गाडी आणून द्यायचे. पुढे तुला वाचनाचा छंद लागला तेव्हा अण्णांनीच तुला चांगल्या चांगल्या लेखकांची पुस्तके त्यांच्या तुटपुंज्या पगारातून आणून दिली. तुला हवं त्या शाखेत प्रवेश घ्यायची मोकळीक दिली. तुला अकाउंट्ससाठी क्लास लावावा लागला नाही, अण्णांनीच तुला शिकवलं. पण आज तू अण्णा तुम्ही माझ्यासाठी काय केलंत या एका प्रश्नाने चांगलेच पांग फेडलेस त्यांचे शशांक. अरे तुला वडील आहेत तर तुला त्यांची किंमत नाही. अरे आपल्या आयुष्यात वडिलांची किंमत काय असते ते माझ्यासारखीला विचार, जिला आपले वडील नीटसे आठवतही नाहीत. शार्दूल मम्मी पप्पाजवळ कधी येऊन बसला त्यांना कळलंच नाही. शार्दूल म्हणाला, खरंच पप्पा, तुम्ही फार वाईट वागलात आजोबांशी. आजोबा ललत होते. आजीने गप्प केलं त्यांना. आजोबा दुपारी जेवले पण नाही. शशांकला अगदी भरून आलं. त्याला त्याची चूक कळली. घरी परतताना तो लायब्ररीत गेला व अण्णांची वार्षिक मेंबरशिपची फी भरली. तसंच मयुरीला म्हणाला, आपलं बाथरूम मोठं आहे, त्यात आपण एक कमोड बसवून घेऊयात अण्णांसाठी आणि थोड्या वर्षात जरा मोठं घर बघूयात. मी अण्णांशी नीट बोलेल. माझं असं कधी परत चुकलं तर अशीच मला माझी चूक वेळोवेळी दाखवत जा. घरी गेल्यावर शशांक अण्णांबरोबर चेस खेळायला बसला. मयुरीने त्यांच्या आवडीचा मसालेभात व मठ्ठा केला. चेस खेळता खेळता शशांकने अण्णांचा हात हलकेच दाबला व त्यांना सॉरी म्हणाला. शार्दूल तिथेच त्यांचा खेळ बघत बसलेला. तो आजोबांच्या गळ्यात हात टाकून म्हणाला, बाबा, you are always welcome. अण्णांचे डोळे पुन्हा भरून आले, पण आताचे अश्रू सकाळच्या अश्रूंपेक्षा वेगळे होते. हे तर आनंदाश्रू होते. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.